Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Buddies. Buddies हा बडीचे अनेकवचनी रूप आहे. बडीजच्या मराठीत अर्थ मित्र, विशेषतः पुरुषाचा पुरुष मित्र, दोस्त, यार किंवा जिवलग मित्र होत आहे. बडीजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have been great buddies for years. दुसरा वाक्य आहे, They were drinking buddies. तिसरा वाक्य आहे, They have been buddies since childhood. चौथा वाक्य आहे, We became great buddies.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.